समारंभाचा अध्यक्ष व्हायला मी पहिला होकार केव्हा दिला हे आज काय मला आठवत नाही. पण परवा काय झालं, मी पोस्टात रजिस्टर पत्रे व पार्सले यांच्या खिडकीसमोर रांग धरून उभा होतो. तिथे एका गृहस्थाने मला गाठलं. काय ओळखलं की नाही हा छळवादी सवाल टाकला. आपल्याला आठवणीच्या गाळात नेऊन रुतवणारी जी एक जात आहे त्यातलेच एक गृहस्थ होते. त्यांनी 2-3 मिनिटं मला टांगत ठेवलं आणि शेवटी आपणच म्हणाले, आपण नसेल ओळखलं पण मी नाही विसरलो. अहो 1950 मध्ये वसईला आमच्या मंडळाच्या वार्षिक उत्सवाला आला होता अध्यक्ष म्हणून. कुठल्या विषयावर भाषण केलं होतं ते काही आठवत नाही आता, पण एक आठवण असेल आपल्यालाही. आपल्या चपला चोरीला गेल्या होत्या. मंडळातर्फे तुम्हाला चप्पल दिली होती, 4 रुपये 15 पडले होते. 36 वर्षापूर्वीची गोष्ट, म्हणजे 3 तप झाली अध्यक्ष होऊन. त्यावेळी चपलाही काय स्वस्त होत्या. अध्यक्षपद भूषवताना पादत्राण चोरीला गेल्याच्या आठवणीमुळे ते माझं अध्यक्षपद 36 वर्ष एखाद्याच्या लक्षात राहावं ही काही मनाला फारसं समाधान देणारी गोष्ट नव्हती. पण अध्यक्ष होण्याच्या कारकिर्दीला 3 तप लोटली म्हणजे काही थोडा थोडका काळ नाहीये. चप्पल जोड देखील त्या काळात 4 रुपयावरून 40 रुपयावरती गेला आता. हल्ली एकच गोष्ट सतत करत राहणाऱ्याला त्यांनी ती गोष्ट कशी केली याची चिकित्सा न करता त्यातल्या सातत्याला महत्व देऊन तपस्वी ही पदवी द्यायची पद्धत सुरू झाली आहे. म्हणजे वर्षानुवर्ष गाऊन एकदाही सुराला न लागलेल्या बुवांना केवळ ते सातत्याने राग रागिण्यांशी लढत राहिले म्हणून ते गाणं तपस्वी. याच न्यायाने अध्यक्षीय भाषणं कशी का असेनात, सातत्याने 36हून अधिक वर्ष अध्यक्षपद भूषवल्याबद्दल माझा कोणी जर उद्या अध्यक्षता तपस्वी असा उल्लेख केला तरी मला काही धक्का बसणार नाही. अध्यक्षपदाचा हा अदृश्य काटेरी मुकुट डोक्यावर ठेवून व्यासपीठावरती बसल्या बसल्या स्वतःविषयी असं एक एक ऐकायची सवय झाली आहे की आता असल्या उल्लेखाने धक्के बिक्के बसण्याच्या पार पलीकडे जाऊन पोहोचलोय. मीच नव्हे तर क्षणाचे साहित्यिक आणि अनंतकाळचे अध्यक्ष या वर्गातले माझ्यासारखे अनेक समदुःखी. मी काय काय ऐकलंय. अध्यक्षाच्या खुर्चीवर बसल्या बसल्या मी माझं नाव गजाननराव असल्याचं ऐकलंय. लहानपणी मी दांडपट्टा खेळत असे, आगीवरून चालत असे, असल्या गोष्टी ऐकून मी गार पडत चाललो होतो. नंतर कळलं की कुणीतरी गजाननराव गेंडे नावाचे कसरतपटू त्या बक्षीस समारंभाला अध्यक्ष म्हणून यायचे होते. त्यांचं येणं बारगळल्यामुळे मला बोलावलं होतं. परिचय करून देणाऱ्यांनी देखील मलाही यापूर्वी कधी पाहिलेलं नव्हतं आणि गजाननराव गेंड्यानाही पाहिलेलं नव्हतं. त्यांनी गेंडे महाराजाची आरती ही माझ्या तोंडाभोवती ओवाळली. हे म्हणजे गुरुवारी दत्तापुढे सत्राणे उड्डाणे हुंकार वदनी म्हणण्यासारखं होतं.
पण ते देखील मी निमूटपणाने सहन केलंय. मी मॅट्रिक पास न होता आल्यामुळे कलेच्या क्षेत्राकडे वळलो आणि त्या क्षेत्रात हिंदी महासागरा इतकी उंची गाठली हेही ऐकलंय. तिथे दुसऱ्या एखाद्या अध्यक्षाला हिमालय इतकी खोल विद्वत्ता असल्याचे ऐकावं लागलं असेल. इतकंच कशाला, माझा परिचय करून देणारे एक गृहस्थ सांगत होते, वास्तविक आजच्या समारंभाला आपले लाडके नेते माननीय माजी आमदार बाळाजी काका दावणगिरे हे अध्यक्ष म्हणून लाभणार होते, पण त्यांना दारूबंदी मंत्र्यांच्या वाढदिवसाला जाण्याचे महत्वाचे काम निघाल्यामुळे आम्ही आजच्या अध्यक्षांना ही बहुमानाची संधी लाभू दिली आहे. हे बोलणं देखील मी चेहऱ्यावर संतापदर्शक रेघ उमटू न देता ऐकलेलं आहे. एखाद्याला स्थितप्रज्ञ होण्याची साधना करायची असेल तर त्यांनी येतील ती अध्यक्षपदाची आमंत्रणे स्वीकारावी. कसोटी पाहणारे अनेक अनुभव येतात आणि हळूहळू मनोविजय मिळवता येतो. विशेषतः आड गावातली आमंत्रणे स्वीकारावीत. आपल्या गावापासून ST देखील 2.5-3 मैल दूर थांबते वगैरे गोष्टी चतुर कार्यवाह गुप्त ठेवत असतात. त्या गावातल्या एक दोन कपाटं सुद्धा पुरी न भरतील एवढी पुस्तकं आणि बाकड्यापुढच्या लांब लचक टेबलावर जुन्या वर्तमानपत्रातील सुटी पानं एवढंच भांडवल असलेल्या वाचनालयापासून ते गुरांच्या दवाखान्यापर्यंत सारी प्रेक्षणीय स्थळं ते दाखवतात आणि शेरेबुकामध्ये अभिप्राय लिहायला लावतात. ह्या सर्व प्रकरणामध्ये सगळ्यात जर गौण मुद्दा कुठला असेल तर अध्यक्षीय भाषण. असाच एकदा उत्तर हिंदुस्थानातल्या एका शहर गावामध्ये एका मराठी मंडळाच्या दसरा संमेलनाला अध्यक्ष होऊन गेलो होतो. पहाटे दिल्लीहून सुटणारी गाडी दुपारी 1-1:30च्या सुमाराला त्या शहरी पोहोचत होती. संस्थेच्या कार्यवाहाने पत्रामध्ये दुपारचे भोजन आगगाडीत घेऊ नये, भोजनाची व्यवस्था आम्ही करीत आहोत असं कळवलेलं होतं. रीतसर दुपारी पोहोचलो. फलाटावरती कार्यवाह आणि इतर सहकारी अध्यक्ष महाराजांच्या स्वागताला हजर होते. दर गुरुवारी गुरुदेव दत्ताच्या तसबिरीसाठी जो हार गुंफला जातो तसला दोन झेंडूच्या फुलामध्ये वीतभर अंतर सोडलेला सुताचा धागा हार म्हणून त्यांनी माझ्या डोक्यावरून गळापर्यंत घुसवला. तो हार आणि त्याबरोबर त्या 3-4 लोकांनी वाजवलेल्या क्षीण टाळ्या यामुळे त्या प्रसंगाला एक विनोदी कारुण्याचं स्वरूप आलेलं होतं. फलाटावरचे नेहमीचे यशस्वी रिकामटेकडे आणि मक्षिका व गुंठीत मिठाई विकणारे खोमचेवाले होगा कोई मिनिस्टर का बच्चा अशा चेहऱ्यांनी हा सीन पाहत होते. मग रिक्षांचा शोध सुरू झाला. कोणी रिक्षावाले यायला तयार होते. भिक्षांदेहीचा चेहरा करून आम्ही रिक्षांदेही म्हणत भटकत होतो. रिक्षावाले काय येत नाही तो हे विचारल्यानंतर, साहेब ते नजदीक जायचं आहे ना म्हणून रिक्षावाले बेटा आखडून राहिलेत, अंट संट किराया मागून राहिलेत असं कळलं. आणि इथे माझ्या अध्यक्षपणाचा पूर्वानुभव कमी पडला आणि मी गाफीलपणाने विचारलं, इथून किती लांब जायचं हो? लगेच कार्यवाह म्हणाले, तसं तर दूर नाही आहे, नजदीकच तर आहे. या नुक्कडवरून मोडून घेतलं की सामनेवाल्या चौराह्यापाशी तर भैयाजीची कोठी आहे.
सोडा लेमन मिक्स सारखं राष्ट्रभाषा आणि महाराष्ट्र भाषा यांचं मिक्सचर करत कार्यवाह सांगत होते, अहो साहेब, टहलते टहलते पैदल सहज पोहोचता येईल आपल्याला, त्याला काय. आणि मी आपल्या साधेपणाच्या प्रदर्शनाच्या मोहाने म्हणा किंवा रिक्षावाल्यावरती उखडून म्हणा पैदल पैदल निघालो. इतर कार्यकर्ते सायकलीवरून निसटले आपापल्या, त्यातले एक डबल सीट सुद्धा गेले. मी आणि तो शबनम बॅगवाला कार्यकर्ता सामनेवाल्या नुक्कड सारख्या बऱ्याच नुक्कडांच्या वरून मोडून मोडून तासभर पैदल पैदल टहलत टहलत एकदाचे त्या भैयाजींच्या कोठी पुढे आलो. प्रचंड बंगला होता, कोठी कसली. बॅग माझ्याच हातात, यथेच्छ धूळ ऊन वगैरे खात त्या बंगल्यापुढे आम्ही आलो. त्यावेळचा माझा अवतार पाहून जन्मजात मूककुत्र देखील भुंकलं असतं. इथे तर साक्षात श्वानेश्वर होता. तो घनघोर भुंकत माझ्या अंगावरती आला. पाहुण्याचा लेंगा हा त्याचा आवडता आहार असावा. त्याने माझ्या लेंग्याचा घास घेतला. कार्यवाह मात्र फाटकाशी उभं राहून नाही नाही तो काय करत नाहीये असं म्हणून सांगत होते मला. मग मालक आले. दुपारची झोपमोड झालेला यजमान हा ज्या चेहऱ्याने पाहुण्यांचं स्वागत करीत असतो तसलं आंबट स्वागत त्यांनी केलं. नोकराला सांगितलं आणि मेहमानांच्या कमऱ्यामध्ये माझी रवानगी केली. संध्याकाळी न्यायला येतो असं सांगून कार्यवाह गुप्त झाले. यजमानांनी तिपईवर पाण्याचा तांब्या असं सांगून प्रयाण केलं कुठेतरी. 5 वाजेपर्यंत मी त्या मेहमानाच्या कमऱ्यात जेवायला नाही तर निदान कोणीतरी चहा तरी बोलवेल या म्हणून म्हणून वाट पाहत होतो. काही नाही. त्या बंगल्याला कोठी का म्हणतात हे त्या दिवशी मला कळलं. 5, 5:15ला यजमान आले. त्यांनी मग दुपारच्या भोजनाची वगैरे विचारपूस केली नाहीच. उलट आज दशेहरा होता, त्यामुळे दुपारी श्रीखंडपुरीचं हेवी जेवण झालं, त्यामुळे वामकुक्षी अंमळ जरा अधिक वेळ झाली वगैरे सांगून माझ्या उपाशी पोटाला आणखी चार चिमटे काढले. संध्याकाळी उपाशी अध्यक्ष महाराजांनी स्नेहसंमेलनाचं अध्यक्षपद भूषवलं. म्हणजे मोजून 50 मिनिटं संस्थेचा अहवाल ऐकला. नंतर बुलबुल तरंग वादनापासून ते सामुदायिक लेझिम, भरतनाट्यम, एकपात्री स्वयंवराचा एक अंक असे सांस्कृतिक कार्यक्रम नावाचे मानसिक अत्याचार सहन केले. त्यानंतर कार्यवाहाने आपल्या भाषणामध्ये अध्यक्षांच्या भाषणाला आपण थांबून राहावं म्हणून अल्पोपहाराचा कार्यक्रम आम्ही त्यानंतर ठेवलाय असं जाहीरपणाने सांगून माझी सत्व परीक्षा संपवली. इतक्या सांस्कृतिक कार्यक्रमानंतर मला परतीची गाडी गाठाचे वेध लागले होते. त्यामुळे 10-15 मिनिटात भारतीय संस्कृतीत दसऱ्याचं स्थान या विषयावर एक अध्यक्षीय भाषण ठोकून तिथे श्रोते अल्पोपहारावर तुटून पडत असल्याचं दृश्य पाहत मी स्टेशनच्या दिशेने निघालो.
आता इतके हाल होऊन देखील अध्यक्षपद स्वीकारायची काही खोड जात नाही. अशा वेळी एकच प्याल्याचं तत्वज्ञान आठवतं. दारू सोडण्याचा एकच क्षण असतो, तो म्हणजे दारूचा पहिला प्याला ओठाला लावण्याआधीचा. अध्यक्षपदाचं असंच असावं. एकदा स्वीकारलं की संपलं. मग लोक कुठल्या प्रसंगी तुम्हाला अध्यक्ष करतील हे सांगणं अवघड आहे. अलीकडेच एका लग्न समारंभाला गेलो असताना एका उत्साही गृहस्थानी आजच्या मंगल समारंभाच्या अध्यक्षपदाचं सूत्र हे मी हाती घ्यावं अशी चक्क मायक्रोफोनवरून जाहीर सूचना केली होती. नशीब माझं, अध्यक्षपदाचं सूत्र म्हणाला, मंगलसूत्र हाती घ्यावं असं नाही म्हणाला. तात्पर्य काय की या अध्यक्षाचा मुकुट मोठा फसवा आहे. एखाद्या संस्थेचा कार्यवाह तो चढवा असं म्हणून सांगत येतो त्यावेळी तो झगमगत असतो, पण डोक्यावर चढवला की लक्षात येतं की ह्या मुकुटाला बाहेरून चकाकणारी बेगड आहे आणि आतून मात्र फक्त काटे आहेत. तेव्हा शेवटी सरावलेल्या अध्यक्ष सुरात सांगायचं म्हणजे आजच्या तरुण पिढीला माझा हाच संदेश आहे की अध्यक्षपदाचं पहिलं आमंत्रण अपरिहार्य कारणास्तव ही ढाल पुढे करून टोलवून टाका, सुखी व्हाल. आणि सभेतून केव्हाही सटकता येण्याचं स्वातंत्र्य गमवायचं असेल तर व्हा अध्यक्ष, आपलं काही म्हणणं नाहीये.